या प्रकारामध्ये आपण हायनीज करणार आहोत. दोन्ही पायामध्ये अंतर ठेवायचं आहे, हात असे खांद्याच्या रेषेत सरळ ठेवायचे आहेत आणि फक्त साध्या प्रकारे असे पाय वर खाली 20 वेळा करणार. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. हळूहळू 20 पासून सुरू करून हा आपण काउंटिंग 30, 40 असं सुद्धा वाढवू. मित्रांनो, पुढचा जो प्रकार आहे यामध्ये सुद्धा हायनीजचाच प्रकार आहे, बट थोडंसं मॉडिफिकेशन आहे. दोन्ही हात असे खांद्याच्या रेषेत सरळ घ्यायचे आहेत आणि फक्त टॅपिंग करायचे आहेत हे अशा प्रकारे मांडीच्या खाली असे. 1, 2, 3, 4. पुन्हा हात खांद्याच्या रेषेत सरळ जाऊ दे, 5 असे, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. अशा प्रकारे हा सुद्धा हळूहळू काउंटिंग तुम्ही वाढवू शकता. मित्रांनो, पुढचा जो प्रकार आहे त्यामध्ये आपल्याला प्लँक होल्ड करायचा आहे 30 सेकंड्ससाठी. आपलं दोन्ही पायाचं जे वेट आहे हे आपलं शरीराच्या हातावरती आणि पायावरती हे पूर्णपणे अशा प्रकारे बॅलन्स करायचे आहे आणि ही पोझिशन होल्ड करायची आहे 30 सेकंडसाठी. करताना तुमचा हिपचा पोर्शन हा असा वरती उचलला जाईल, तो हलका खांद्यामधून पुढे येऊन 30 सेकंडसाठी होल्ड करायचा आहे अशा प्रकारे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. हा प्रकार तुम्ही सुरुवातीलाच जर करत असाल तर ही पोझिशन होल्ड करण्याचा 1 ते 5 सेकंद प्रयत्न करा आणि मग ते हळूहळू वाढवायचा. पुढचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये क्रॉस नी, एल्बो आणि नीचा टच करायचा आहे. हा अशा पद्धतीने दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ घ्यायचे. हे 1, एल्बो आणि नी क्रॉस टच, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relaxed. मित्रांनो, वॉर्मअप आणि कूल डाऊन करायला विसरू नका. त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल. आणि लवकरच पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओसहित. Till then, bye bye, take care.